थंडीचा महिना आला की तुरीच्या शेंगाही येतात आणि तुरीच्या शेंगाची भाजी खूप टेस्टी लागते. त्यानंतर ही फुलं, त्याच्यानंतर कारले, हे सगळं मला पाठवलं होतं आईंनी अचलपूरवरून. जेव्हा मी ऑर्डरला गेली होती त्या दिवशी आईंनी मला हे सगळं सोबत दिलं होतं. हे सगळं आमच्या तिथलंच आहे जे आईंनी लावलेलं आहे. घराच्या बाजूला जी जागा आहे तिथे हे सगळ्या गोष्टी आईंनी लावलेल्या आहे आणि तिथल्या ह्या सगळ्या गोष्टी ताज्या ताज्या मला आईंनी दिल्या. डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळी 5 वाजता तुम्हाला भेटत आहे. तर 5 वाजता उठून आज डायरेक्ट मी तयारी केली. जेव्हा ऑर्डर असते तेव्हा मी सकाळी उठल्यानंतर पहिले भाजी आणि पोळी करते यशिकासाठी आणि यशिकाच्या पप्पासाठी. भाजी आणि पोळी करून ठेवली की बाकीचे कामं मग मी संध्याकाळी आल्यानंतरसुद्धा करते, जर नाही झाले तर. बट जायच्या पहिले मी प्रयत्न करते की जेवढे कामं माझ्याच्याने करणं होतील तेवढे मी करून आणि घरातून निघते. बट आजचं हे जे कार्यालय आहे हे घराजवळून जवळ होतं त्याच्यामुळं, आणि सकाळी 6 वाजता मला जायचं होतं आणि 9पर्यंत नवरीला तयार करून द्यायचं होतं आणि ते होणारही होतं. म्हणून मग मी विचार केला की आपण मस्तपैकी उठून तयारी वगैरे करून जाऊ, नवरीला तयार करून देऊन वापस येऊ, कारण की कार्यालय जवळ होतं त्याच्यामुळं. यशिकाच्या पप्पांनी मला कार्यालयामध्ये सोडून दिलं आणि मी सकाळी 6 वाजता तिथे पोहोचली आणि काम सुरू केलं. आता इथे तुम्ही बघू शकता ही जी फुलं आहेत खूप ताजी ताजी आणि पिंक पिंक मस्त फुलं होती, ही मला खूप आवडली होती. त्याच्यानंतर मी नवरीला मस्तपैकी तयार करून दिलं. पहिले नवरीच्या आईचा makeup केला आणि त्याच्यानंतर नवरीचं makeup केलं. नवरी इथे तयार आहे, तुम्ही बघू शकता ती खूप हॅप्पी होती आणि खूप सुंदर दिसत होती. इथे तुम्हाला दिसत असेल, खूप सुंदर दिसत होती आणि माझ्या लाईफमधली खरंच खूप ब्युटिफुल ब्रायडल होती ही माझ्यासाठी तरी. तर म्हणजे पहिले तरी ज्या आम्ही केलं होतं शूट वगैरे केलं तिथे तरी भरपूर टाईम दिला जातो आणि त्या आपल्या मनानुसार आपण करतो. बट इथे असं असते की आपल्याला त्या नवरीच्या मनानुसार करावं लागते. जेवढा टाईम असतो तेवढ्याच टाईमात आपल्याला सगळ्या गोष्टी आटपावं लागतात आणि त्या आज पूर्णपणे कंप्लीट झाल्या. तर मला खरंच खूप छान वाटत होतं आणि माझ्या डोळ्यात एक सेकंदाला पाणी आलं होतं की यार किती लवकर ह्या सगळ्या गोष्टी मी शिकले आणि किती लवकर किती चांगल्याने मला ह्या सगळ्या गोष्टी येत आहेत. याच्या मागंही देवाचा मला आशीर्वाद आहे आणि तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट आहे आणि काही चांगले लोकं असतात ज्यांच्या मनापासून आपल्याला आशीर्वाद लागतात, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होतात. तर असे काही चांगले लोकंही खूप आहेत माझ्या लाईफमध्ये ज्यांच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मला एवढ्या लवकर भेटलेल्या आहेत आणि मी खूप खुश होती. नंतर मी खाली गेली होती, खाली बसली होती. तर हा हॉल होता पूर्णपणे भरलेला होता. पहिल्याही लग्नात तुम्ही बघितलं खूप सगळे पाहुणे होते, तेव्हाही मला खूप छान वाटलं की यार एवढ्या लोकांपर्यंत आज माझं जे काम आहे ते पोचलेलं आहे. त्यानंतर याही लग्नात भरपूर सगळे पाहुणे होते, भरपूर लोकं होते. ते नवरीच्या खूप सगळ्या फ्रेंड्स होत्या, सगळ्या म्हणत होत्या खूप छान झालं makeup, ते खूप छान करून दिलं तुम्ही. आणि ही होती नवरीची ग्रँड एंट्री. वाव, खूप सुंदर एंट्री होती, खूप बढिया वाटलं. आणि कॅमेरामध्ये एवढ्या सगळ्या गोष्टींना व्यवस्थित कॅप्चर नाही होत, बट तसं रिअलमध्ये पाहायला ही गोष्ट खूप छान वाटत होती, खूप रोमॅन्टिक वाटत होती आणि वाटत होतं की यार आपल्या वेळेस हे सगळं नव्हतं, आता किती सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. आणि हे बघा आता हा जो हे फुटला ना, याला काय म्हणतात मला माहीत नाही, पण माहिती आहे का, हा पहिल्यांदा स्टार्टिंगला नवरी निघाली तेव्हाही तिथे असंच फुटला. तेव्हा एवढा जोरात आवाज केला त्यांनी की म्हणजे तिथले कमीत कमी 10-12 जण डचकले. आणि नंतर इथं आल्यावर फुटला तेव्हाही परत तेव्हा फुटला तेव्हा मी सुद्धा डचकली होती. बस त्याच्यानंतर लग्न लागलं आणि थोडा वेळ टाईमपास केला, कारण की आमचे काही नातेवाईकही तिथे आलेले होते. तर मी त्यांच्यासोबत मस्त गप्पा गोष्टी करत बसली आणि जेवणामध्ये एवढे सगळे आयटम होते, एवढे सगळे पदार्थ होते की आज तर हे ताट पाहून मी एवढी खुश झाली की मी तुम्हाला सांगू नाही शकत. पण बिलकुलही जेवण गेलं नाही, कारण की वेळ निघून गेला की जेवणच जात नाही आणि त्याच्यातल्या त्याच्यात वजन कमी करायचं आहे त्या <laughs> टेन्शनने आणखी जेवण कमी होऊन जातं. त्याच्यानंतर मी नवरीचं सप्तपदीचं makeup करून दिलं, तुम्ही जो बघितलाच आता व्हिडिओ. त्याच्यानंतर घरी आली, घरी आल्यावर थोडा वेळ आराम केला, कारण की खूप जास्त थकून जाते. सकाळी 5 वाजतापासून तर मी इथे संध्याकाळी 5 वाजेपर्यंत होती. मी 5 वाजता घरी आलेली. मी विचार केला होता की मी 10 वाजता घरी जाईल म्हणून स्वयंपाक करायसाठी, बट यशिकाच्या पप्पाचा फोन आलेला की इकडचं सगळं मॅनेज झालेलं आहे, जर तुला तिथे काम असेल तर तू तिथेच थांबून जा, वापस येणं आणि परत जाणं काही करू नकोस. मग मी पण विचार केला की परत जाणं नेणं केल्यापेक्षा जाऊ दे, इथेच बसून टाईमपास करते. आणि तिथे आमचे रिलेटिव्ह पण आलेले होते, त्याच्यामुळं मग मला तिथे थांबायला थोडासा इंटरेस्टही आला. त्याच्यामुळं मग मी बसली त्यांच्यासोबतच गप्पा गोष्टी करत, टाईमपास करत. आणि जी ब्रायडल होती तिचं नाव अबोली होतं, तर तिच्या ज्या मैत्रिणी होत्या त्यांच्यासोबतही मी गप्पा गोष्टी करत बसली, त्याही माझ्या मैत्रिणी होऊन गेल्या होत्या. तर बस अशा सगळ्या गोष्टी झाल्या आणि त्याच्यानंतर मी संध्याकाळी 5 वाजता घरी आली. घरी आल्यानंतर थोडा वेळ मी टाईमपास केला, मोबाईलवर व्हिडिओ वगैरे बघितले, अपलोड केले आणि जे काही कामं होते माझे करायची राहिलेली ती सगळे कामं केले आणि मस्त गरमागरम बेसन केलं आणि भाकर टाकली. संध्याकाळी आता रोज भाकर खाणं सुरू आहे, तर भाकर टाकली, जेवण केलं आणि पटापट झोपून गेली. 9:30 वाजता मी त्या दिवशी झोपलीसुद्धा होती. तर असा होता हा छोटासा व्हिडिओ. जर आवडला तर प्लीज लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा.